महाराष्ट्र राज्याचे दूरदृष्टीचे नेतृत्व मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे एक सुरक्षित, आधुनिक आणि लोकहितवादी महाराष्ट्र. याच प्रेरणेतून कोंढवा बुद्रुक आणि येवलेवाडीच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी उचलले जात आहे एक महत्त्वाचे पाऊल. नागरिकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून प्रेरणा घेत विधान परिषदेचे आमदार श्री योगेश अण्णा टिळेकर यांनी आपल्या स्वतःच्या मालकीची इस्कॉन मंदिराच्या पाठीमागे सर्वे नंबर 50, टिळेकर नगर, कोंढवा येथील 27,000 स्क्वेअर फूट जागा नवीन पोलीस स्टेशनसाठी दिली आहे. सध्याचे police station old Sai service, Pokare मळा, पारगे नगर, कोंढवा येथे असून ते आता या नव्या भव्य वास्तूत स्थलांतरित होणार आहे. नवीन पोलीस स्टेशनमध्ये असेल आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त सोयी, प्रशस्त पार्किंग आणि नागरिकांसाठी अधिक सुरक्षित व सुसज्ज व्यवस्था. या पायाभूत सुविधा पोलिसांच्या कार्यक्षमतेत वाढ करतील आणि परिसरातील कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत करतील. या संपूर्ण प्रकल्पाचे नियोजन व व्यवस्थापन SKD Shiv realtors LLP मार्फत श्री श्रेणिक कर्णावट यांच्या नेतृत्वाखाली पार पडत आहे. या जनहिताच्या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा शुभारंभ 8 ऑगस्ट रोजी भूमिपूजन सोहळ्याने होणार आहे. हा केवळ एका नव्या इमारतीचा आरंभ नाही, तर कोंढवा आणि येवलेवाडीच्या सुरक्षित, सुसंगत आणि आधुनिक भविष्यासाठीचा मजबूत पाया आहे.